साठी इथे येत आहे. खरं तर आता मी जास्त वेळ बोलणार नाही, बरेचसे वक्ते बोलणार आहेत. मी फक्त महत्वाच्या मुद्द्यावर बोलतो. खरं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या महायुतीच्या सरकारने एक मधाचं बोट आपल्या तोंडाला लावण्याचा प्रकार केला आणि उर्वरित चार बोटांनी आपला गळा दाबण्याचा प्रयत्न केला आहे. तो महागाईच्या स्वरूपाने असेल, जीएसटीच्या स्वरूपाने असेल, अगदी मेटाकुटीला आणलंय जनतेला आणि उगीच आव आणतायत की ही योजना आमचं महाविकास आघाडीच्या सरकारनंतर बंद होईल. पण तुम्हा सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, ही योजना बंद होणार नाही, तर किंबहुना ही लाडकी बहीण यांची लाडकी कधी झाली, तर लोकसभेच्या निवडणुकीत यांना जेव्हा मतांची कडकी भासली तेव्हा यांची बहीण लाडकी झाली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीमागे ही जनता खंबीरपणे उभी राहणार आहे आणि येणाऱ्या 23 तारीख नंतर या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने परिवर्तन होणार आहे. 26 तारीखला या महाराष्ट्र राज्याचं नवीन मंत्रिमंडळ बसेल. तुम्हाला विश्वासाने सांगतो, या महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. त्या सरकारमध्ये या सावंतवाडीचा आमदार शिवसेनेचा असणार आणि ती शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. पुन्हा एकदा त्याच शिवतीर्थावर, पुन्हा एकदा त्याच जोशात, पुन्हा एकदा त्याच जल्लोषात ह्या नालायकांनी गद्दारी करून उद्धव साहेबांना ज्या खुर्चीतनं उतरवताना जो महाराष्ट्र रडला होता ना, तो महाराष्ट्र पुन्हा त्यांच्या डोळ्यात पाणी.